देहू आणि आळंदीहून निघालेल्या संतांच्या पालख्यांचे काल पुणे शहरात भव्य आगमन झाले असता संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची पालखी पुण्यात काल आणि आज मुक्कामी असताना वारकरी समुदायासाठी रास्तापेठेतील कृष्णाई युवा मंच दरवर्षी सकाळच्या नाश्त्याची व्यवस्था करत असतो यावर्षी देखील मंचाचे अध्यक्ष उदय मोहिते व त्यांच्या सहकार्यांच्या मुख्य आयोजनातून संतांची सेवा म्हणून समस्त वारकऱ्यांना चहा नाश्ता रेनकोट साबण बिस्किट राजगिरा लाडू निरमा पावडर आदी वस्तूंचे वाटप करण्यात आले परीक्षेत मिळालेल्या यशासाठी गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील सत्कार यावेळी केला या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार मोहनदादा जोशी रमेश बागवे अजय भोसले बापू खरात सचिन घिवार नवीन सिंग चेतन अग्रवाल उपस्थित होते सदर आयोजनासाठी कृष्ण युवा मंचाचे अध्यक्ष उदय मोहिते अरुण योगेश राऊत अश्विन ठक्कर अजय मोरे गणेश दरडगे तुषार कांबळे राजेश राठोड अमर राठोड मनोज नायर महेश गुजरे व महिला पदाधिकारी यांचे सहकार्य लाभले वारकऱ्यांना गरमागरम नाश्ता व उत्तम बैठक व्यवस्था कृष्णा युवा मंचा वतीने करण्यात आली होती आडमण्याचे पुण्य नगरीत आलेलं सर्व वारकरी जास्त द्यायचं कृष्णा युवा मंचा वतीन मी सरसळ स्वागत करीत आहे गेले वीस वर्षापासून आम्ही कृष्णान युवा मंचच्या माध्यमातून त्यांचे नाश्त्याची व्यवस्था करत असतो त्यामध्ये डोसा गावचं त्यांचं वाटप करत असतो त्यानंतर त्यांना प्लॅस्टिकच्या डोंगळ्या साबणाच्या वड्या राजगिऱ्या लाडू तेलाच्या बाट्या अशा विविध कार्यक्रम विविध वस्तूंचं वाटप करतो हे माझे सहकारी मान्य श्री अरुणदा मामा दाडे त्यानंतर वाल्मिक जगताप योगेश राऊत हे सर्व सहकार्याच्या मदतीने तुषारजी तांबळे यांच्या मदतीने हे होत असते आणि मोहनदादा जोशी यांचा नेहमी प्रेमाचा हात आम्हाच्या पाठीचे असतो आज या जनताच्या पुण्यनगरीमध्ये भागवत संप्रदायाचा लाखो लाखोरी आज या ठिकाणी या पुण्यनगरीमध्ये आले 아 <susurra> या परिसरामध्ये कुषबाई युवा मंच माध्यमातून माझे सहकारी उदय मोहिते या प्रेमाने भक्तुभावाने आपले माऊलींची सेवा करीत असतात आपल्या सर्वांचा आशीर्वाद आम्हा पुणेकरांच्या सर्व नागरिक बंधू भगिनीचा असू द्या आणि पुढच्या वर्षी त्यावेळेला आपण या पुण्यनिरीमध्ये या एकापेक्षा जास्त जोडा मी आपलं स्वागत करू एवढी भगवंत त्या त्यांनी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांगण मनापासून स्वागत करतो जय राम जयराम कुठारी युवा मंचाचे रस्तले अध्यक्ष हे बोलतोय एकोणीस वर्षापासून कार्य करतो कार्य करते काही स्वागत युवा मंचाच्या वतीने मोहिते आणि त्यांचे सर्व सहकारी गेल्या एकवीस वर्षापासून या संप्रदायाची सेवा करतात वारकरी बांधवाची सेवा करतात त्या सेवेमध्ये पुणे शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते आमच्या औरंगाबादातला खाण्या येत असतात जे मामा आहेत सगळ्यांचे ते आणि या कार्यक्रम संप्यापर्यंत ज्या वारसा बांधवांची सेवा करत असतात आणि त्यांना जी काही आवश्यकता शिक्षण त्यांना मदत करत असतात मा आरोग्याची सेवा अशी शे कुठल्याशी या कार्यक्रमाला पुढे मोठी सर्व सहकार्याने जे आजचा हे कार्यक्रम आयोजित केला आणि तुमच्या त्याबाबतीत त्यांचं सर्वांच्या वतीने स्वागत करतो त्यांचं शिक्षण आम्ही शुभेच्छा देतो